नांदेडमध्ये भाजपमध्ये चाललंय नेमकं काय? हा पक्षाच्या अंतर्गत संघर्ष की एका गटाची हुकुमशाही? जुन्या कार्यकर्त्यांच्या मनात उसळलेला असंतोष अखेर फुटायला आलाय का? नांदेडमध्ये भाजपच्या आतील सत्ता संघर्ष आता पूर्ण उघड झाला आहे. दीर्घकाळ काम केलेल्या जुन्या नेते कार्यकर्त्यांना योजनाबद्धरित्या बाजूला सारण्याचा, त्यांची इज्जत धुळीत मिळवण्याचा आरोप समोर येतोय. जुने कार्यकर्ते थेट म्हणतायत, वर्षानुवर्षे मेहनत करणाऱ्यांना विचारतही नाहीत आणि बाहेरून आलेल्यांना थेट महत्वाच्या खुर्च्या. निर्णय प्रक्रियेवर आता एका निवडक गटाच्या एक हाती ताबा झाल्याचं चित्र. बैठकांना बोलावलं जातं, पण एक मत विचारलं तर दुर्लक्ष. जिथे बोलायला मिळतं तिथेही निर्णय आधीच ठरलेला. स्थानिक पातळीवर चर्चा तुफान. एका गटाच्या संपूर्ण पक्षाच्या स्वतःच्या खाजगी मालकीप्रमाणे वागायला सुरुवात केली आहे. बाकी कार्यकर्त्यांना फक्त सांगितलं जातं, समजून घ्या आणि शांत बसा. या दबाव आणि गटबाजीमुळे पक्षात असंतोषाची प्रचंड लाट. सोशल मीडियावर कार्यकर्त्यांचे सरळ प्रश्न, हा नवा भाजप की काही लोकांची कंपनी? जुन्या कार्यकर्त्यांची किंमत संपली का? वरिष्ठ अधिकारी आणि पायापासून काम करणारे कार्यकर्ते आता या गटबाजीवर थेट संघर्षावस्थेत आले आहेत आणि निवडणुका जवळ असताना हा वाद भाजपच्या भविष्यावर मोठा प्रश्नचिन्ह उभा करतोय. नांदेडच्या भाजपमध्ये हा फक्त अंतर्गत वाद नाही, तर ही आहे पक्षाच्या लोकशाहीची सर्वात मोठी कसोटी.
नांदेडहून कल्याणी मंडले यांच्यासह अजय गोपीवार, Maharashtra Mat.